आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, काय खाल्ल्याने हृदयरोग आजार बरा होतो? ए कांदा, बी बटाटा, सी रताळे, डी लिंबू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रताळे. पुढचा प्रश्न बघा, कशाचा रस पिल्याने सापाचे विष उतरते? ए लसूण, बी काळी मिरी, सी अद्रक, डी जिरे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी काळी मिरी. पुढचा प्रश्न बघा, कोणते फूल बारा वर्षातून एकदा येते? ए चमेली, बी नीलकुरंजी, सी कमळ, डी गुलाब. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नीलकुरंजी. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात कचऱ्यापासून वीज तयार करतात? A America, B Singapore, C Japan, D Dubai. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सिंगापूर. पुढचा प्रश्न आहे, इंटरनेटचा वापर सर्वप्रथम कोणत्या देशात झाला? A Bharat, B America, C Russia, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमेरिका देशात. पुढचा प्रश्न बघा, माणसाच्या कोणत्या भागात हाड नसते? ए डोळे, बी जीभ, सी कान, डी नाक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जीभ. पुढचा प्रश्न बघा, केदारनाथ मंदिर कोणत्या राज्यात आहे? A Himachal Pradesh, B Maharashtra, C Uttarakhand, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उत्तराखंड राज्यात. पुढचा प्रश्न बघा, भारतातील कोणत्या शहराला माया शहर म्हणतात? A Delhi, B Jaipur, C Mumbai, D Bangalore. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मुंबई या शहराला. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, चिंगममध्ये कोणत्या प्राण्याचे मांस मिसळले जाते? ए कुत्रा, बी डुक्कर, सी ससा, डी मोर.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डुक्कर. पुढचा प्रश्न बघा, तामिळनाडू राज्याची राजधानी कोणती आहे? A Chennai, B Coonoor, C Bhubaneswar, D Gangtok. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चेन्नई. पुढचा प्रश्न बघा, अयोध्या शहर कोणत्या राज्यात आहे? A Andhra Pradesh, B Uttarakhand, C Uttar Pradesh, D Madhya Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उत्तर प्रदेश राज्यात. पुढचा प्रश्न बघा, चंद्रावर सर्वप्रथम कोणत्या जीवाला पाठवण्यात आले? ए मांजर, बी डुक्कर, सी कुत्रा, डी ससा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कुत्रा. पुढचा प्रश्न आहे, दुधात काय टाकून पिल्याने बुद्धी वाढते? ए केळी, बी बदाम, सी तूप, डी मध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बदाम. पुढचा प्रश्न बघा, चहामध्ये कढीपत्ता टाकून पिल्यास कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी हिमोग्लोबिन, डी डोकेदुखी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हिमोग्लोबिन हा आजार. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.